मराठा आरक्षणासाठी पंढरपूरवरून काढलेली रथयात्रा औंढा नागनाथ येथील श्री नागनाथ मंदिर परिसरात दाखल. सन 2018मध्ये आषाढी वारीमध्ये मराठा आरक्षणासाठी मुख्यमंत्र्यांना अडवणारे मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक रामभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी दिनांक 20 ऑगस्ट रोजी पंढरपूर येथून रथयात्रा काढण्यात आली असून मराठा आरक्षणासाठी ही रथयात्रा राज्यभर जनजागृती करणार आहे. दरम्यान ही रथयात्रा दिनांक 21 ऑगस्ट गुरुवार रोजी दुपारी 3 वाजता औंढा नागनाथ येथील श्री नागनाथ मंदिर परिसरात दाखल झाली. यानंतर रथयात्रेतील मराठा बांधवांनी श्री नागनाथाचे दर्शन घेऊन मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्र सरकारला सद्बुद्धी द्यावी असे साकडे नागनाथास घातले. मराठा आरक्षण सरकारने लवकर दिले नाही तर येत्या कार्तिक एकादशीला राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना पंढरपूर येथील विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये पूजा अर्चा करू देणार नाही, असे देखील मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक रामभाऊ गायकवाड यांनी औंढा नागनाथ येथे प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले व काढलेली ही रथयात्रा पंढरपूर येथे समाप्त होऊन मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत उपस्थित राहून जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत लढा सुरूच राहणार असल्याचेही त्यांनी सांगितले.